नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या चॅनलवर SwaadMaharashtracha Zaika Deshacha. आज आपण बनवणार आहोत खमंग मसाला भात आणि त्यासोबत चविष्ट कढी याचं परफेक्ट कॉम्बिनेशन. हा भात फक्त झटपट आणि सोपा नाही तर चवीलाही अप्रतिम आहे. गरमागरम मसाले, सुगंधी तांदूळ, हा भात इतका स्वादिष्ट आहे की एकदा खाल्ल्यावर तुम्ही पुन्हा पुन्हा बनवाल. जर तुम्ही खमंग आणि पारंपरिक मराठी मसाला भात शोधत असाल तर ही रेसिपी एकदम परफेक्ट आहे. चला तर मग वेळ न घालवता बनवूया स्वादिष्ट मसाले भात आणि कढी. सर्वप्रथम मी इथे दोन वाट्या तांदूळ घेतलेला आहे. हा तांदूळ तीन ते चारदा स्वच्छ पाण्याने आपल्याला इथे धुवून घ्यायचा आहे. इथे मी तांदूळ धुवून घेतलेला आहे. आता थोडी पेस्ट बनवूया. इथे आपल्याला सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर अद्रकचे तीन ते चार तुकडे, सात आठ मिरची आणि कोथिंबीर, त्याची इथे मी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता बाकीचं साहित्य बघ बघून घेऊया. इथे मी आता कोबी, दोन आलू आणि फ्रोझन मटर घेतलेले आहेत, दोन कांदे चिरून आणि दोन टमाटर आणि ही आपण जी पेस्ट बनवली होती ती, बाकी हे खडा मसाला. आता पातेल्यात तेल टाकून घेऊया. इथे आपण आता तेल गरम होऊ देऊया. तेल गरम झालं की ते जे आपण खडे मसाले घेतले होते ते आधी टाकून घेऊया. आता इथे मग आपलं तेल गरम झालं आहे. आता मी इथे टाकते एक चक्री फूल, तीन चार लवंग आणि काळी मिर्च, विलायची, तेजपत्ता, थोडं मोहरी आणि हा जो पेस्ट आपण करून घेतला होता तो आता यामध्ये मिक्स करून घेऊया, मिरचीचा आणि अद्रक लसणाचा. आता हे जिन्नस छान होऊ देऊया. मध्ये मध्ये मिक्स करून घ्यायचं कारण जळायला नको. आता आपलं हे जिन्नस तयार आहे. आपण यामध्ये कांदा टाकून घेऊया.
कांदा मिक्स करून झाला, शिजला. आता आपण यामध्ये जे टोमॅटो चिरून टाकले होते ते टाकून घेऊया. इथे मी टोमॅटो आणि कांद्याची पेस्ट केली नाही आहे, अगदी विदाऊट पेस्ट आपल्याला हा मसाले भात बनवायचा आहे आणि खूप सुंदर चविष्ट हा मसाले भात तयार होतो. आता छान कांदा आणि टोमॅटो छान शिजू द्यायचे, खाली लागायला नको म्हणून मिक्स करून घ्यायचं मध्ये मध्ये चमच्यानी. आता इथे आपला हा कांदा मसाला झाला आहे. आपण टाकूया अर्धा चमचा हळद आणि मीठ. मीठ तुमच्या चवीनुसार टाका. गरम मसाला आणि मिक्स करून घ्या. इथे मी तिखट घातलेलं नाही आहे कारण आपण ऑलरेडी मिरच्या जास्त टाकल्या होत्या. आता हा मसाला छान शिजू देऊया. मसाला छान इथे शिजलेला आहे. तेल सुटलेलं तुम्हाला इथे दिसत असेल. आता आपण यामध्ये जे बटाटे चिरून घेतले होते ते टाकूया. बटाटे, थोडे एक दोन शेंगदाणे, फुलकोबी आणि वाटाणे हे टाकून हे मिक्स करून घेऊया. शेंगदाणे ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचे असेल तर टाका, नाही टाकले तरी चालेल. हे मिक्सचर आता तीन ते चार मिनिट छान शिजू द्यायचे आहे आपल्याला. आता इथे आपलं भाताचं जे आपण कोबी वगैरे आहे ते झालं आहे, तो शिजत आला आहे. त्यामध्ये आपल्याला जो भात आहे आपण तांदूळ धुवून ठेवले होते ते मिक्स करून घेऊया आणि छान ह्या मसाल्यामध्ये त्याला मिक्स करून घेऊया. चमच्याने हलवून पूर्ण मसाला त्या भा तांदळाला लागला पाहिजे असा मिक्स करून घेऊया. मी बाजूला गरम पाणी ठेवलं आहे भातामध्ये टाकायला. आता याला चार ते पाच मिनिट शिजू द्यायचं आहे विदाऊट पाण्याने आणि मध्ये मध्ये चमच्याने हलवत राहायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आता हा भात इथे शिजवण्यासाठी आपण जे गरम पाणी ठेवलं होतं ते यामध्ये टाकून घेऊया.
जितकं पाणी तुम्हाला असं वाटतंय की टाकायला पाहिजे तेवढं तुम्ही टाकून घ्या, पण गरमच पाणी टाका. पाणी टाकल्याबरोबर आपल्याला खडा मसाला, कोबी, आलू सगळं वरती दिसतंय. आता भात उकळायला सुरुवात झालेली आहे. खमंग असा सुगंध सगळीकडे पसरत आहे. तर पाण्याला पण छान उकळी आली आहे. हा भात आपल्याला छान कमी आचेवर दहा मिनटं शिजू द्यायचा आहे. मध्ये मध्ये चमच्याने चेक करायचं आहे. असं उकळी यायला सुरुवात झाली की चमचाने फिरवून घ्यायचं, परत एकदा मिक्स करून घ्यायचं आणि त्याला आता झाकून ठेवायचं आहे आणि मध्ये मध्ये चेक करत राहायचं आहे. पाणी जर तुम्हाला वाटत असेल कमी झालं तर तुम्ही परत टाकू शकता. आता भात शिजायचा आहे, त्यामुळे मी परत झाकण ठेवून घेणार आहे. परत चेक करून घेऊया, एकदा चमच्याने मिक्स करून घेऊया, खाली लागायला नको म्हणून. आपला आता भात शिजतच आलेला आहे. परत थोड्या वेळ आपण त्याला होऊ देऊया. आता सुंदर स्वादिष्ट असा आपला मसाले भात रेडी आहे. आपण कोथिंबीरनी त्याला गार्निश करून घेऊया. मसालेदार भात आणि गोडसर तिखट कढी यांचे परफेक्ट कॉम्बिनेशन तुमच्या घरात ताटाला अगदी खास बनवेल. आता आपण इथे मसाले भाताची रेसिपी तर बघितलीच आहे. आता आपण कढीची रेसिपी बघून घेऊया. चला तर मग वळूया आता चविष्ट कढी बनवच्या रेसिपीकडे. इथे मी एका पातेल्यात एक पाव दही घेतलेला आहे आणि फोडणीसाठी मिरची, अद्रक, लसण, हिंग आणि कढीपत्ता, इकडे बेसन, जिरं, मोहरी आणि मीठ. आता या पातेल्यातल्या दहीमध्ये मी दोन चमचे बेसन घालते आहे, मीठ हे टाकून थोडी हळद टाकायची आहे. थोडी हळद मिक्स करून याला मिक्स करून घेणार आहे. आता इथे मी दही फेटून घेतलेलं आहे. जेवढं पाणी आपल्याला हवं आहे तेवढं पाणी टाकून परत रईने फिरवून घ्यायचं आहे. आता फोडणी देऊया. आता एका पातेल्यामध्ये तेल, जिरं, मोहरी, मिरची, मिरची तडतडली की जे आपण लसण आणि अद्रक चिरून घेतले होते ते टाकून घेऊया.
मी इथे पेस्ट टाकलेली नाही आहे, मी चिरून घेतलं आहे. नंतर कढीपत्ता मिक्स करून घेऊया. मग जो आपण हिंग ठेवला होता यामध्ये हिंग टाकून घेऊया. आता चमच्याने हे सगळं मिक्स करून घेऊया. आता आपण जे दही फेटून ठेवलं होतं ते यामध्ये टाकून घेऊया. कढी एकदम पटकन बनत असते, त्यामध्ये थोडं अजून पाणी मिक्स करू छान. आता आपल्याला याला उकळी येऊ द्यायची आहे. जर तुम्हाला थोडा गोडसरपणा आवडत असेल तर तुम्ही यामध्ये थोडी साखर घालू शकता. माझ्याकडे आंबटच कढी आवडते, त्यामुळे मी साखर टाकत नाही आहे. मध्ये मध्ये चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. कढीला छान उकळी येऊ द्यायची आहे. आता हळूहळू इथे आपली कढी उकळी यायला सुरुवात होत आहे. गॅस थोडा कमीच ठेवायचा, कारण जर उकळी आली तर पटकन उतू जाऊ शकते. त्यामुळे तुम्हाला कमी आचेवरच कढी होऊ द्यायची आहे. आता इथे उकळी यायला सुरुवात होते आहे. उकळी यायला सुरुवात झाली की कढीचा रंग बदलतो, तुम्ही बघू शकता. आता इथे छान कढी उकळी यायला सुरुवात झाली आहे. मध्ये मध्ये परत मिक्स करून घ्या चमच्याने. कढी छान उकळते आहे. अशीच कढी छान उकळू द्यायची आपल्याला. खमंग असा स्मेल सुटलेला आहे. कढी आता छान परत एकदा चमच्याने फिरवून घ्या. इथे छान मी क चमच्याने मिक्स करून घेतली आहे. परत उकळी आली आहे. आता इथे आपली कढी रेडी आहे. आता खमंग मसाले भात आपण प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. गरमागरम मसाले भातासोबत चविष्ट कढी याचं कॉम्बिनेशन तुमच्या जेवणाला पूर्ण करेल. जर तुम्हाला मसालेदार आणि झणझणीत पदार्थ खायला आवडत असेल तर या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.